pankajamundeंचे PA anantgarje यांच्या पत्नीनं आत्महत्या केली. आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे. आज येणाऱ्या शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचं गूढ उकलणार आहे. या संदर्भातले तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये काय काय तपशील समोर आलेले आहेत? कुटुंबाचं म्हणणं नेमकं काय, पोलिसांची भूमिका काय राहिलेली आहे? anjalidamania सुद्धा या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनला पोहोचलेले होते. आतापर्यंत नेमकं काय काय घडलंय?
नक्कीच विक्रांत, जर पाहायला गेलं तर परवा रात्री खरं तर गौरी गर्जे ज्या anantgarje यांच्या पत्नी त्यांनी गळफास लावून घेऊन आत्महत्या केलेली आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र ज्या वेळेला आत्महत्या केली होती त्यावेळेला मी घरी नव्हतो. त्यानंतर मी घरी जाऊन गौरी गर्जे आहेत त्यांना आत्महत्या म्हणजे फास लावलेल्या अवस्थेत मी पाहिलं, अशी भूमिका प्रथम तर जे anantgarje आहेत त्यांनी व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेले तर ही आत्महत्या नव्हे तर ही हत्याच आहे असा आरोप जो आहे तो डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियाकडून केला जात असलेला आपल्याला पाहायला मिळत होता. काल वरळी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा मानसिक त्रास देऊन आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी खरं तर तिघांवरती गुन्हा दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळत होता. एकंदरीत anantgarje आणि तिची बहीण आणि तिचा भाऊ म्हणजेच गौरीचा दीर आणि ननंद आणि पतीवरती खरं तर हा संपूर्ण जो गुन्हा आहे तो दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळत होता. खरं तर यामध्ये मानसिक त्रास देऊन आत्महत्यास प्रवृत्त केल्याबद्दलचा हा संपूर्ण जी कलम होती ती खरं तर लावलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामध्ये सुद्धा गौरींच्या वडिलांनी वेगवेगळे जे खुलासे ते केलेले आपल्याला पाहायला मिळत होते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर याच्या अगोदर खरं तर विक्रांत 8 ते 9 महिन्या अगोदर यांचं लग्न झालेलं होतं. मात्र 2 महिन्यापूर्वी गौरीला त्यांच्या लग्नाच्या अगोदरच्या बाह्य अफेअर्स बद्दल समजलेलं होतं आणि त्याच्यानंतर काही खटके जे आहेत ते दोघांमध्ये उडत होते आणि त्याच दरम्यान जर पाहायला गेलं तर दीर आणि ननंद जे आहे यांच्याकडून सुद्धा त्रास होत असल्याचा जबाब जो आहे तो वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये दिलेला आपल्याला पाहायला मिळत होता. त्याच्यानंतर जर पाहायला गेलं तर जो शवविच्छेदन अहवाल आज येणार आहे त्याचं संपूर्ण व्हिडिओ फुटेज घ्यावं अशा पद्धतीची मागणी आहे ती गौरीच्या वडिलांनी लेखी स्वरूपात केलेली आपल्याला पाहायला मिळत होती. त्यामुळे आज शवविच्छेदन अहवाल येणार आहे. नेमकी शवविच्छेदन अहवालात नेमकं काय काय म्हटलं जातं हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. मात्र एकंदरीत जर पाहायला गेलं तर anantgarje हे pankajamundeंचे खरं तर PA आहे, त्याच्यावरून pankajamundeंनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेले आपल्याला पाहायला मिळत होतं. स्वतः हे संपूर्ण झाल्यानंतर anantgarjeंनी माझ्या दुसऱ्या PA ला फोन केला आणि त्याच्यानंतर मला ही संपूर्ण गोष्ट समजली अशी प्रतिक्रिया सुद्धा जर पाहायला गेलं तर pankajamundeंनी दिलेली आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र आतापर्यंत पाहायला गेलं तर वरळी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात मानसिक त्रास देऊन आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा प्राथमिक कलम जी आहे ती सध्या लावण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे त्या अंती पोलिसांनी तपास जो आहे तो सुरू केलेला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला ज्या व्हिडिओ करून जो शवविच्छेदन करण्यात आलेला आहे त्याचा अहवाल सुद्धा आज प्राप्त होण्याची शक्यता आहे. विक्रांत.
धन्यवाद नंदकिशोर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.